चाळणीवर बेसन पीठ घालून उकळत्या पाण्यामध्ये कधी तुम्ही बुंदी सोडली का? नक्कीच सोडली नसेल तर आज सोडा. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. उकळत्या पाण्यामध्ये बुंदी सोडण्यासाठी आपल्याला इथे दोन चम्मच एवढं बेसन पीठ लागणार आहे. तर मी इथे दोन चम्मच एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन चम्मच बेसन पीठ घेतल्यावर आपल्याला एक चम्मच इथे मीठ लागणार आहे आणि अर्धा चम्मच आपल्याला इथे हळद लागणार आहे. अर्धा चम्मच हळद घातल्यानंतर आता हे बेसन पीठ मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत या बेसन पिठाचा एक घोळ तयार इथे करायचा आहे. तर तुम्ही ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला सर्व काही इथे करायचं आहे. याआधी आपण गट्टूची भाजी बनवली असेल किंवा शेवीची भाजी बनवली असेल किंवा बेसनाची छान अशी पाटोळी बनवून रस्सा पाटोळीसुद्धा बनवली असेल, पण तुम्ही कधी अशा प्रकारे बुंदी पाडून बेसनाची बुंदी भाजी कधी बनवली का? नक्कीच बनवली नसेल. तर म्हणून आज मी तुमच्यासाठी स्पेशली ही रेसीपी घेऊन आलेली आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे मी बेसन पीठ इथे छान असं भिजवून घेतलेलं आहे. बेसन पीठ इथे छान असं भिजून झालेलं आहे. आता एकीकडे आपल्याला पाणी उकळायला गॅसवर ठेवायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळ फुटलेली आहे. आता एक चाळणी घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही चाळणी उकळत्या पाण्यावर अशी धरायची आहे आणि वर बेसन पीठ घालायचं आहे आणि त्याच्यामधून आपल्याला अशा प्रकारे बुंदी या पाण्यामध्ये सोडायची आहे. गॅसचा पावर इथे मोठे ठेवायचा आहे कारण की आपल्याला उकळत्या पाण्यामध्येच ही बुंदी पाळून घ्यायची आहे. आज आपण जी ही रेसीपी बनवत आहोत किंवा आपण ही जी भाजी बनवत आहोत ती भाजी चवीला खूपच चविष्ट बनते, म्हणून नक्की एकदा ट्राय करा. आणि तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे मी जी बुंदी आहे ती पूर्णतः या उकळत्या पाण्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता बुंदी टाकून झाल्यानंतर आपल्याला या पाण्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दिसत आहे अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला सर्व काही इथे करायचं आहे. जर तुम्ही भाकरी बनवली असेल आणि काहीतरी चटपटीत भाजी तुम्हाला खावीशी वाटत असेल तेव्हासुद्धा तुम्ही अशा प्रकारे ही बुंदीची भाजी नक्कीच बनवू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता या जी बुंदी आहे या बुंदीला छान अशी उकळी फुटलेली आहे. आता मी तुम्हाला चमच्याने फिरून दाखवते आणि याच्या याच्यामध्ये टाकलेली जी बेसनाची बुंदी आहे ते तुम्हाला दाखवते कशी अशी वेगवेगळी झालेली आहे. आणि तुम्ही या चमच्याने मी जेव्हा दाखवत आहे ते तुम्ही पाहू शकता. खूपच चवीला चविष्ट खूपच वेगळी ही भाजी बनणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. साईडनं असलेली बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, कारण की मी सर्वात आधी जेव्हा व्हिडिओ टाकते तो तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होते. आणि व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी महत्त्वाचा वाटत असेल तर एक कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका. तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे आपली जी बुंदी आहे ते इथे शिजून तयार आहे. आता या स्टेजवर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एकी एका साईडने आपल्याला या भाजीसाठी मसाला भाजून घ्यायचा आहे. या भाजीसाठी जो मसाला लागणार आहे त्याच्यासाठी बघा मी इथे एक मोठा कांदा असा चिरून घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, दोन ते तीन लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि बारीक चिरून खोबरं घेतलेलं आहे. आता याच्यावर थोडं तेल घालायचं आहे आणि खमंग होईपर्यंत हा जो मसाला आहे तो आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. खूपच चवीला चविष्ट अशी ही भाजी बनते, एकदा नक्की ट्राय करा. इथे तुम्ही बघू शकता आपला जो हा मसाला आहे तो छान असा भाजून झालेला आहे. एकीकडे मी मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या घातलेल्या आहे. तसेच आप कोथिंबीर जी असते त्या कोथिंबीरच्या ज्या दांड्या असते आणि काही कोथिंबीरसुद्धा मी त्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता तेच मिक्सरचं पॉट आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा जो मसाला आहे तो काढून घ्यायचा आहे. मसाला हा त्याच्यामध्ये काढून घेतल्यानंतर आता आपल्याला थोडा वेळ हा जो मसाला आहे तो छान असा थंड होऊ द्यायचा आहे आणि हा मसाला आपल्याला छान असा इथे वाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मसाला मी इकडे वाटून घेणार आहे आणि तोपर्यंत एकीकडे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये थोडी मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे ते जिरं. जिरं घातल्यानंतर आपल्याला सात ते आठ इथे कढीपत्त्याची पानेसुद्धा घालायची आहे, कारण की आपल्याला खूप अशी चविष्ट भाजी इथे बनवायची आहे, म्हणून आपण इथे जे मसाले आहे ते सर्व इथे ॲड करणार आहे. आता कढीपत्त्याचे पानेसुद्धा मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. कढीपत्त्याची पानेसुद्धा इथे छान अशी तेलामध्ये झाली की आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे तो मसाला आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. जेवढा मी मसाला वाटलेला आहे तेवढासुद्धा मसाला मी या भाजीमध्ये घालणार आहे, म्हणून या फोडणीमध्ये मी तो पूर्णतः जो मसाला आहे तो अशा प्रकारे बघा टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला या तेलामध्ये छान आपला जो मसाला आहे तो या तेलामध्ये होऊ द्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपली जी फोडणी आहे ती छान अशी झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच धनेपूड आणि एक चम्मच एवढं मीठ, हे सगळं साहित्य जे आहे ते याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे. आता हे सगळं ॲड केल्यानंतर आता आपल्याला ही फोडणी अशा प्रकारे चमच्याने परतवून घ्यायची आहे आणि दोन ते तीन मिनटं ही फोडणी छान अशी होऊ द्यायची आहे. म्हणजे जे आपण मसाले ॲड केलेले आहे ते तेलामध्ये छान असे होऊ द्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तेलामध्ये आपले जे मसाले आहे ते इथे झालेले आहे. आता या स्टेजवर आपल्याला इथे अर्धा कप एवढं दही आपल्याला या फोडणीमध्ये घालायचं आहे. अर्धा कप दही घातल्यानंतर आता हे जे दही आहे ते या फोडणीमध्ये आपल्याला अशा प्रकारे मिक्स करायचं आहे आणि फोडणीमध्ये दही आपल्याला मिक्स केल्यानंतर आपल्याला ही फोडणी छान अशी होऊ द्यायची आहे. तर इथं बघू शकता फोडणी छान अशी झालेली आहे आणि आता आपल्याला हे जे बेसन आहे ते याच्यामध्ये अशा प्रकारे बघा घालून घ्यायचं आहे. चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याने छान असं आपल्याला सर्व मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर आता तुम्हाला कितपत याच्यामध्ये पाणी हवं आहे किंवा कितपत इथे तुम्हाला रस्सा हवा आहे त्या हिशोबाने आपल्याला इथे पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मला थोडं घट्ट वाटत आहे म्हणून मी अर्धा कप एवढं पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि आता छान एक वेळा मिक्स करून याला छान अशी एक उकळी फुटू द्यायची आहे. खूपच चवीला चविष्ट अशी ही बुंदीची भाजी तयार होते. तुम्ही नक्की नक्की ट्राय करा. तर इथे तुम्ही बघू शकता आता याला छान एक ते दोन उकळी आपल्याला फुटू द्यायची आहे. आणि तुम्ही जेव्हा मी चमच्यामध्ये घेतलं तेव्हा बुंदीसुद्धा बघू शकता खूप मस्त अशी झालेली आहे. त्याचप्रमाणे ही भाजीसुद्धा खूप अशी चवीला चविष्ट बनते. तर तुम्ही एकदा तुमच्याकडे अशा प्रकारची ही भाजी नक्की करा. ही भाजी आपण भाकरीसोबत खाऊ शकतो, पोळीसोबत खाऊ शकतो किंवा भातासोबतसुद्धा ही भाजी खूपच चवीला चविष्ट लागते. त्याच त्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल किंवा जर घरी भाजीला काही न नसेल आणि बेसन तुम्हाला आवडत नसेल किंवा पाटोळीची भाजी तुम्हाला करायची नसेल तेव्हा तुम्ही अशा प्रकारची बुंदीची भाजी घरी नक्कीच बनवू शकता. एकदा जर तुम्ही ही भाजी घरी बनवली तर तुमच्या घरी सर्वांना खरं सांगते खूपच अशी आवडणार आहे, कारण की ही भाजी खूपच चवीला चविष्ट बनते. आणि तुम्ही इथे बघू शकता आपली जी भाजी आहे त्या भाजीला छान अशा उकळ्या फुटलेल्या आहे. आता ही भाजी छान इथे तयार आहे. आता आपण इथे गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घेऊया. गॅस बंद केल्यानंतर तुम्ही बघू शकता या भाजीला किती छान असा कलर आलेला आहे. एका प्लेटमध्ये भाजी काढून घेऊया आणि सर्व करूया भाकरीसोबत, भातासोबत किंवा तुम्ही चपातीसोबतसुद्धा ही भाजी नक्कीच खाऊ शकता. त्याचप्रमाणे आपल्या घरी जर कधी भाजीला नसेल किंवा भाजी दुसरी कोणती भाजी खायची नसेल तेव्हासुद्धा आपण आपल्याकडे ही छान अशी बुंदीची भाजी नक्कीच बनवू शकतो. आजची ही रेसीपी तुम्हाला कशी वाटली किंवा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि एक कमेंट व जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.